गेल्या सात दिवसांपासून बेपत्ता असलेलं वैष्णवी हगवणे हिच्या बाळाचा शोध अखेर लागलेला असून वैष्णवीच्या पालकांना तिचं हे बाळ सोपवण्यात आलंय. वैष्णवी हगवणे प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त यांना फोन केला होता आणि या प्रकरणामध्ये आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश सुद्धा त्यांनी दिले होते. अशातच आता वैष्णवीच्या बाळाचा शोध लागलेला असून वैष्णवी हगवणेच्या बाळाला अनिल कसपटे यांच्याजवळ देण्यात आलाय.
आरोपी अद्याप अटक नाही, काय मागणी करायला दादांकडे?
दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
कुठं हे कुठं बाळ होतं ते?
बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं.
हा.
आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आमचं सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी आहे.
हा.
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं ते?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता.
हम्म.
त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं? सुरुवात मला फोन आला, काय घडलं?
नाही, आम्हाला पेनकोटमध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं
पण पेनकोटमध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला या. बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोणी काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
किती
ठीक आहे.
आपल्या चॅनलवाल्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
दिवसा किती दिवसापासून
या, धन्यवाद.
आपल्या चॅनलच्या सगळ्यांच्या मीडियामुळं हे आमचं बाळ आम्हाला मिळालं. आपले खूप खूप धन्यवाद.
नाही, पण बाळ होतं कुठे, काय झालं, कुणापासून आलं, त्यांनी काय सांगितलं?
बाळ सुखरूप मिळालं, त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सुखरूप केलं.
कारण.